मंडळी, मागचं वर्षभर देशात एका मोठ्या लग्नाची लई जोरदार चर्चा झाली. साधारण एक वर्ष ते लग्न चालू होतं. लग्नाची केलेली तयारी, लग्नात देश विदेशातून आलेले सेलिब्रिटीज, लग्नासाठी बुक झालेले मोठे मोठे हॉटेल्स आणि एकंदरीतच लग्नात झालेला एकूण खर्च. हे लग्न होतं अंबानींच्या लाडक्या पोराचं, अर्थातच अनंत अंबानीचं. या लग्नाबद्दल रोज काही ना काही चर्चा कानावर ऐकायलाच यायची. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या या लग्नाच्या अगोदर दहा वर्षापूर्वी भारतीयांनी असाच एक शाही विवाह सोहळा बघितला होता. शंभर दोनशे नाही, तब्बल साडेपाचशे कोटींचा. पण ज्यांनी हा विवाह सोहळा आयोजित केला होता तेच प्रमोद मित्तल आज मात्र दिवाळखोर झालेत. आपली पत्नी आपलं घर चालवते असा दावा त्यांनी केलाय. मग एकेकाळी मुलीच्या लग्नात साडेपाचशे कोटी रुपये उडवणारे प्रमोद मित्तल आता देशोधडीला कसे लागले, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, मित्तल कुटुंब तसं मूळच्या राजस्थानमधलं. एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात मोहनलाल मित्तल यांच्या घरात लक्ष्मी मित्तल, प्रमोद मित्तल आणि विनोद मित्तल ह्या तीन भावंडांचा जन्म झाला. कालांतरानं मोहनलाल मित्तल यांनी कोलकात्यामध्ये त्यांची स्वतःची एक मेल चालू केली आणि मित्तल कुटुंब हळूहळू कोलकात्याला स्थायिक झालं. सुरुवातीपासूनच व्यवसायाची आवड असणाऱ्या मित्तल कुटुंबातल्या लक्ष्मी मित्तल, प्रमोद मित्तल आणि विनोद मित्तल या तिघा भावंडांनी सुद्धा आपापली नावं व्यवसायात कमवायची असं ठरवलं. हळूहळू मित्तलांचा व्यवसाय मोठा होत होता, पण एकोणीसशे नव्वदच्या दशकात मात्र ह्या तिन्ही भावंडांमध्ये वाद निर्माण झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये लक्ष्मी मित्तल यांच्यासोबत प्रमोद मित्तल आणि विनोद मित्तल यांचे वाद झाले. प्रमोद आणि विनोद हे त्यावेळी एकत्र होते. तिन्ही भावांमध्ये उद्योगाची वाटणी करण्यात आली आणि तिथंपासून तिन्ही भाऊ आपापल्या मार्गाला लागले. सुरुवातीला प्रमोद आणि विनोद हे एकत्र होते, परंतु कालांतरानं ते दोघं सुद्धा विभक्त झाले. हळूहळू तिघांचे व्यवसाय मोठे होत होते. लक्ष्मी मित्तल यांनी आर्सेलर मित्तल नावाची स्टील इंडस्ट्री उभी केली. आज जगातल्या सर्वात मोठ्या स्टील कंपनीचा उल्लेख म्हणून आर्सेलर मित्तल कंपनीचा उल्लेख केला जातो. शिवाय एन आर आय भारतीय उद्योजकांमध्ये लक्ष्मी मित्तल हे सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखले जातात. प्रमोद मित्तल यांनी सुद्धा आपल्या कंपनीमार्फत चांगला जम बसवला होता. मात्र प्रमोद मित्तल यांना कमी काळात जास्तीत जास्त पैसे कमवायचे होते असं त्यांचे जवळचे लोक सांगतात आणि याच गोष्टीमुळं प्रमोद मित्तलांची दुर्दशा झाली असं सांगितलं जातं. दोन हजार तीन मध्ये प्रमोद मित्तल यांनी जे I K I L या कंपनीसोबत काम करायला सुरुवात केली. आता या कंपनीच्या सुपरवायझरी बोर्डाचे ते प्रमुख बनले होते. तर त्याचं झालं असं की जे I K I L अर्थात जिकिल या कंपनीनं सोळा वर्षापूर्वी काही कर्ज घेतलं होतं, पण या कर्जाच्या हमीसाठी हमीदार होण्याची तयारी प्रमोद मित्तल यांनी घेतली होती आणि प्रमोद मित्तल यांची ग्लोबल स्टील होल्डिंग ही कंपनी या कर्जासाठी हमीदार बनली. या जिकिल कंपनीनं मुरगेट इंडस्ट्रीज कंपनीकडून कर्ज घेतलं होतं, परंतु कंपनी हळूहळू तोट्यात गेली. शिवाय प्रमोद मित्तल यांची ग्लोबल स्टील होल्डिंग्ज ही कंपनी सुद्धा या कर्जाची परतफेड करण्यात फेल ठरली आणि त्यामुळंच प्रमोद मित्तल यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात झाली. पण मंडळी, हे कर्ज असतानाच प्रमोद मित्तल यांनी दोन हजार तेरा मध्ये आपली मुलगी सृष्टी मित्तल हिचा शाही विवाह सोहळा आयोजित केला होता.
बार्सिलोनामध्ये पार पडलेल्या या लग्नात प्रमोद मित्तल यांनी तब्बल साडेपाचशे कोटी रुपये खर्च केल्याचा दावा केला जातो. दोन हजार चारमध्ये लक्ष्मी मित्तल यांनी सुद्धा आपल्या मुलीच्या अर्थात वनिशा मित्तल यांच्या लग्नात सुमारे सव्वा चारशे कोटी रुपये खर्च केल्याची माहिती मिळते. त्यांचाच बंधू प्रमोद मित्तल यांनी दोन हजार तेरामध्ये त्यांच्यापेक्षा सुमारे शंभर कोटी रुपये जास्त खर्च करून आपल्या मुलीचा विवाह सोहळा पार पाडला होता. आणि त्यानंतर मात्र प्रमोद मित्तल यांची परिस्थिती डबघाईला गेली. सांगायचंच झालं तर आत्ता सध्या प्रमोद मित्तल यांच्यावरती सुमारे तेवीस हजार सातशे पन्नास करोड इतक्या रुपयांचं कर्ज आहे. याच प्रकरणात दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना बोस्निया इथं अटक सुद्धा करण्यात आली होती. पण त्यावेळी त्यांचे मोठे बंधू लक्ष्मी मित्तल यांनी अंदाजे सोळाशे कोटी रुपये भरून त्यांची सुटका करून दिली होती. परंतु आता मात्र प्रमोद मित्तल हे चांगलेच अडकलेले दिसून येते. नुकतंच त्यांना लंडनमध्ये सर्वात मोठा दिवाळखोर म्हणून घोषित करण्यात आले. शिवाय प्रमोद मित्तल यांनी सुद्धा आपल्याकडे सध्या दीडच कोटी रुपये असून आपल्या नावावरती फक्त एकच घर आहे अशी कबुली दिली. आपला घर खर्च सुद्धा आपली पत्नी आणि आपली मुलं चालवतात असा दावा त्यांनी केलाय. अशा प्रकारे एकेकाळी मुलीच्या लग्नात साडेपाचशे कोटी रुपये उधळणारा माणूस आज दिवाळखोरीत निघालाय. पण एका बाजूला त्यांचे मोठे बंधू लक्ष्मी मित्तल हे मात्र जगभरातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये एक आहेत. त्यांची कंपनी जगातील सर्वात मोठी स्टील कंपनी म्हणून ओळखली जाते. याचाच अर्थ लवकरात लवकर श्रीमंत बनण्याची हाव प्रमोद मित्तल यांच्या अधिपतनाचं कारण ठरली. आता लक्ष्मी मित्तल पुन्हा एकदा आपल्या भावाच्या मदतीसाठी पुढे येतात की मग प्रमोद मित्तल यांना तुरुंगवास भोगावा लागतो हे पाहावं लागेल. बाकी मंडळी, तुम्हाला या साऱ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ही तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच माहितीपर व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.